नमस्कार, मी डॉक्टर मेघश्री गिरीश देशमुख, शुश्रूषा हॉस्पिटल, ICSI test baby centre, Chikhalwadi corner, Nanded येथून. पुरुष वंध्यत्वाच्या बद्दल हा माझा तिसरा व्हिडिओ आहे. तर स्पर्म DNA fragmentation index हे म्हणजे काय, तर मराठीत सांगणं हे मला जरुरी वाटलं, कारण वीर्य तपासणीसोबत पुरुषांचा ही टेस्ट केलीच गेली पाहिजे, कारण ही टेस्ट जरुरी आहे. पूर्वी हे आपल्याला कळायचं नाही की शुक्राणू नॉर्मल असताना पण माझं अबॉर्शन का होते, बायकांना कळायचं नाही, किंवा आमच्या बाळांमध्ये ठोके का जातात किंवा बाळ अचानक पोटात का जाते. या सगळ्या गोष्टींना मात करण्यासाठी sperm DNA fragment index test आम्ही शुश्रूषा हॉस्पिटलला करत आहोत. तर याच्याबद्दल थोडक्यात सांगायचं म्हणजे पुरुषांच्या शुक्राणूमध्ये अनुवंशिक सामग्री त्यांच्या डोक्यामध्ये असते, शुक्राणूच्या डोक्यामध्ये. तर ही अनुवंशिक सामग्रीची तपासणी जेव्हा आपण करतो, तर हे एक एकंदरीत हे सगळं पक्क इंटॅक्ट असायला पाहिजे. पण बरेचदा काय होते, याच्यात विखंडन होते किंवा फ्रॅगमेंट्स होतात. तर असं झालं तर त्याला स्पर्म DNA fragment index म्हणतात. या माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये याच्यात मी डिटेल्स सांगते.